शेतकरी मित्रांनो, तरी कपाशीची लागवड करत असताना आपण कपाशीचा अधिक उत्पन्नासाठी कोणत्या गोष्टींची काळजी घेतली गेली पाहिजे शेतकरी मित्रांनो, तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाच अशा गोष्टी सांगणार आहे ज्या नक्कीच आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपण या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवल्या गेल्या पाहिजे, ज्याचा वापर करून नक्कीच आपल्या उत्पादनात यावर्षी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच असे मुद्दे सांगणार आहे ते नक्कीच आपण लक्षात ठेवले गेले पाहिजे, ज्याच्यामुळे तुम्हाला नक्की समोरचं जे उत्पादन आहे ते उत्तम प्रकारे आणि चांगल्या पद्धतीचं झालेलं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवर तुम्हाला कापूस, तूर, सोयाबीन आणि अन्य जे पीक आहे शेतकरी मित्रांनो याबद्दल संपूर्ण परिपूर्ण माहिती वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. म्हणून आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉन सुद्धा नक्कीच प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, कापसाची लागवड मोठ्या प्रमाणात भरपूर शेतकरी करत आहेत, पण कापसाचा अधिक उत्पन्नासाठी आपण काही गोष्टी नक्कीच लक्षात ठेवल्या गेल्या पाहिजे. त्यामधली जी सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे योग्य वाणांची निवड करणं. शेतकरी मित्रांनो, जर आपण कपाशीच्या योग्य वाणांची जर निवड केली नाही ना तर नक्कीच आपल्या उत्पादनात आपल्याला घट झालेली पाहायला मिळू शकते. म्हणून जेव्हा केव्हा आपण कापूस लागवड करणार आहोत त्याच्या आधी जे काही आपण वाणं डिसाईड करत असतो, वाणं सिलेक्ट करत असतो, ते आपण जमिनीनुसार म्हणा किंवा आपण उत्तम दर्जाचे जे आपल्या एरियामध्ये प्रचलित आहे किंवा आपण त्यांची लागवड केलेली आहे किंवा शेतकऱ्यांनी त्यांची लागवड करून चांगलं उत्पादन घेतलं आहे, शक्यतो आपण अशाच वाणांची तिकडे निवड केली गेली पाहिजे. बऱ्याच जागा होते शेतकरी मित्रांनो, भरपूरसे नवीन नवीन वाणं आपल्या मार्केटमध्ये असतात ना, आपण त्याची लागवड करून शेतकरी हा भोळा असतो, त्याच्यामुळे तो फसत असतो. म्हणून तसं बिलकुलही करू नका. वाणांची निवड करत असताना प्रचलित वाणांची निवड करा जे आपल्या एरियामध्ये आपल्या वातावरणामध्ये सूट होत असतात. त्याचबरोबर जमिनीचा प्रकारानुसार आपण वाणांची निवड केली गेली पाहिजे. जर आपली जमीन हलकी असेल तर आपण चांगल्या कोरडवाहू जे काही आपलं क्षेत्र असेल तिकडे आपण लवकर येणाऱ्या वाणांची निवड केली गेली पाहिजे. आणि जर आपली जमीन भारी असेल तर तिकडे आपण थोडेसे लेट येणाऱ्या वाणांची सुद्धा लागवड म्हणजेच निवड केली गेली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हा एक तुम्ही मुद्दा नक्कीच लक्षात ठेवला गेला पाहिजे. त्यानंतरचा जो दुसरा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे तो म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण कपाशीची लागवड हे योग्य वेळी केली गेली पाहिजे. कारण बऱ्याचदा काय होतं शेतकरी मित्रांनो, कपाशीची लागवड आपण योग्य वेळेवर करत नाही, ज्याचा फटका आपल्याला सामोर जाऊन पाहायला मिळतो. म्हणून आपण कपाशीची लागवड ही योग्य वेळेवर केली गेली पाहिजे. तर योग्य वेळ म्हणजे काय, पुरेसा पाणी झाल्यानंतरच आपण कपाशीची लागवड केली गेली पाहिजे शेतकरी मित्रांनो. म्हणजे जर आपण जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा जून महिन्यात आपण कपाशीची लागवड हे केली गेली पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. म्हणून आपण योग्य वेळी लागवड करा. तिसरा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तो जे काही अंतर आहे ते आपलं योग्य पद्धतीचं असणं तिकडं खूप महत्त्वाचं ठरतं. जर आपलं अंतर हे योग्य असेल तर नक्कीच आपल्या उत्पादनात आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, अंतरावर खूप काही डिपेंड असतं. ज्या पद्धतीचं अंतर जसं उत्पादन, भरपूर शेतकरी काय करत असते, जे काही शेतकरी आधी काय करायचे शेतकरी मित्रांनो, तीन बाय दीड फुटांवरच कपाशीची लागवड करायची, पण त्या अंतरावर आता पाहिजे त्या प्रमाणात नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होत नाहीये. म्हणून आपण योग्य अंतर ठेवणं तिकडे खूप महत्त्वाचं ठरतं. शेतकरी मित्रांनो, जर आपली जमीन चांगल्या मध्यम स्वरूपाची असेल तर आपण चार बाय दीड फूट, चार बाय एक फूट या पद्धतीचं अंतर ठेवा आणि खूपच हलकी असेल तर आपण तीन बाय दीड फूट अंतर ठेवा. आणि जर त्यापेक्षाही चांगली जमीन असेल तर आपण पाच बाय दीड, पाच बाय एक फूट किंवा आपण त्याच्यापेक्षाही जास्त अंतर हे ठेवू शकतो.
शेतकरी मित्रांनो, जितकं चांगलं अंतर तितकं चांगलं तुम्हाला नक्कीच उत्पादन झालेलं पाहायला मिळणार आहे. त्यानंतरचा चौथा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, आपण कपाशीचं जे काही व्यवस्थापन आहे ते आपण योग्य पद्धतीने केली पाहिजे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही आपण प्रिव्हेंटिव्ह मध्येच त्यावर फवारणीचं व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे, त्याचं खत व्यवस्थापन योग्य पद्धतीनं केलं गेलं पाहिजे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं गेलं, जर आपण कपाशीचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं केलं तर नक्कीच ते सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन देऊन जाऊ शकते. शेतकरी मित्रांनो, कपाशीचं नियोजन आपण योग्य पद्धतीनं करा, नक्कीच तुम्हाला तिथून फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. आणखी एक शेतकरी मित्रांनो पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे आपण जे काही पावसाचा अंदाज आहे शेतकरी मित्रांनो, कारण यावर्षी पाऊस येणं जाणं करत आहे, कधीही पाऊस येत आहे कधीही ऊन पडत आहे. अशा सिच्युएशनमध्ये शेतकरी मित्रांनो नक्कीच आपण पावसाचा अंदाज घेऊन कपाशीची लागवड केली गेली पाहिजे. कारण जर बऱ्याचदा काय होतं, आपण लागवड केलो आणि धोधो पाणी आला त्याच्यामुळे आपलं बी वाया जात असतं, कधी कधी तिथून प्रॉपर पद्धतीनं झाड उगवून येत नाही, अशामुळे आपल्याला खन्या होत असतात आणि त्याचा आपल्याला दुबार खर्च बसतो. म्हणून आपण थोडंसं पावसाचा अंदाज नक्कीच घेऊन या गोष्टीची म्हणजे कपाशीची लागवड केली गेली पाहिजे, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ज्या पाच गोष्टी आहे ना या नक्कीच लक्षात ठेवूनच कपाशीची लागवड करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर वाणांची निवड करणार असाल तर माझे मागचे व्हिडिओ ही मी सांगितलेले आहे, त्यामध्ये आपण कोणतं वाण जमिनीच्या प्रकारानुसार किंवा जमिनीचा आपण म्हणजे कापूस लागवड करताना आपण किती अंतर ठेवायला पाहिजे, काय ठेवायला पाहिजे, सगळे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुम्ही जर पाहिले नसेल तर नक्कीच जाऊन बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्कीच करून घ्या. धन्यवाद.